उमरखेड विधानसभा मतदारसंघात धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढत झाली, ज्यात जनशक्तीचा विजय झाला. एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा किशन वानखेडे आमदार बनला. उमरखेडपासून 5 किलोमीटर अंतरावरील मरसूळ गावात त्यांच्या विजयाची मिरवणूक काढली गेली आणि महिलांनी त्यांना आशीर्वाद दिले. भारतीय जनता पार्टीचे नवनियुक्त आमदार किशन वानखेडे हे आपल्या साध्या घरात राहतात आणि त्यांच्या मनमिळाऊ स्वभावामुळे जनतेत लोकप्रिय आहेत. उमरखेड विधानसभा SCसाठी राखीव असल्याने नितीन भुतडा यांच्यामुळे भारतीय जनता पार्टीचे किंग मेकर म्हणून ते काम करत होते. किशन वानखेडे यांच्या आई-वडिलांची प्रतिक्रिया घेतल्यावर त्यांच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले.
आपण आता आहे उमरखेड तालुक्यातील मरसूळ या गावी. हे आहे आमदार किशनराव वानखेडे यांचं घर. अशा हलाखीच्या परिस्थितीतून या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले आहे. आपण बघू शकता त्यांचं घर कसं आहे. एका धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा ठिकाणी यांची निवड झाली आहे. त्यामुळं आपण त्यांच्या गावात आता आलेलो आहे. त्यांची जनमानसामध्ये मोठ्या प्रमाणात मन होतं, त्यामुळं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती जो असा प्रयोग होता, या ठिकाणी जनशक्तीचा विजय झाला आहे. माझ्यासोबत त्यांचे वडील आहे, आई आहे, मोठे भाऊ आहेत. अलीकडे काका, काय सांगसाल तुम्ही?
काय सांगू मला काय
तुमचा मुलगा आमदार झाला, काय वाटते तुम्हाला एवढ्या छोट्या अवस्थेतून घरातून?
हो, पण चांगलं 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 वाटते, चांगलं वाटते साहेब. काय म्हणते आणि खूप आनंद व्हायला मला, खूप आनंद व्हायला.
आजोबाच्या डोळ्यातून जे अश्रू आहेत ते दुःखाचे नसून हे आनंदाचे अश्रू आहे. एक छोट्या घरातून आमदार झाले असं त्यांना वाटत आहे.
आनंदाचे आता झाले वाटत आहे.
माझ्यासोबत त्यांच्या आई आहेत. आजी, काय सांगसाल नेमकं तुमचा मुलगा आमदार झाला, तुम्हाला वाटलं का आधी?
हो, काय चांगलं आम्हाला
आनंद वाटला, आनंद वाटला, लय
आनंद वाटला.
आनंद आनंद आनंद.
आनंद वाटला.
हा, एवढ्या छोट्या घरातून साहेबांचं जे व्यक्तिमत्व आहे ते सगळ्यांच्या हृदयापर्यंत पोहोचलं होतं, त्यामुळं आमदार झाले.
हो हो हो.
आमदार झाले, सगळ्याचा आशीर्वाद घेतला, आमदार झाले.
हा सर्व.
किरण मुक्कावार, Sudarshan Marathi, उमरखेड.